काय एवढा
होईल होईल सगळं होईल, काय होत नाही. आणि त्यांना अगर कोणी त्या या केसच्या संदर्भात कुठली दिरंगाई होत असेल तर शेवटी खात्याचे म- प्रमुख हे आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहेत, हे काही लोकांनी विसरू नये.
तर नागरिकांनी असा देखील आरोप केला आहे की हिंदू समाजाचा नाही, मुस्लिम समाजाचा जेव्हा तो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला तीस हजारची परमिशन होती, पन्नास हजार.
पन्नास पण आले दोन तीन लाख, बरोबर आहे ना? असं आहे. हे बे हे बेकायदेशीर आहे. हे अशी हिंमत आमच्या महाराष्ट्रात होता कामा नये. हे त्यांना हे जे काय इजे तुम्हाला फिरी काय घ्यायचं असेल ना, जाऊन दे पाकिस्तान बांगलादेशमध्ये ही घाण, इथे नको आमच्या इथे. म्हणून हे भविष्यामध्ये अशा पद्धतीचे मुळामध्ये या ज्या संघटना आहे, ज्या अशा कार्यक्रम करतात त्यांच्यावरच बंदी आम्ही घालणार आहे. ह्याच कार्यक्रमच असे ब- होता कामा नये याची काळजी सरकार म्हणून आम्ही घेणार आहोत. शेवटी आमच्या एका हिंदू भावाचा खून झालेला आहे, त्याला ठेचून ठेचून मारलं का? त्याच्या शर्टावर जय श्रीराम लिहिले होतं, त्यांनी रुद्राक्ष घातले होतं, म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत का? याची पण चौकशी होणार.